नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. गर्भवतीचे डोहाळे पुरवले नाही तर काय होईल? डॉक्टर शुभांगी क्षीरसागर सांगतात, एखादा विशिष्ट पदार्थ खाण्याची तीव्र इच्छा झाली की आपण सहजच म्हणतो, तुला डोहाळे लागले का? परंतु हे डोहाळे लागतात तरी कोणाला? फक्त गर्भवती स्त्रीला. हो, गर्भावस्थेमध्ये 9 महिन्यांमध्ये एखादा पदार्थ खाण्याची इच्छा गर्भवती स्त्रीला होत असते. कुणाला आंबट म्हणजेच चिंच, बोरे, पेरू, लोणचे इत्यादी खाण्याची इच्छा होते, तर कुणाला तिखट खाण्याची इच्छा होते, कुणाला गोड खाण्याची इच्छा होते, तर कुणाला साबण, खडू, लेखणी, माती इत्यादी खाण्याची इच्छा होते, तर काही स्त्रियांना जे पदार्थ कधीच खाल्ले नाहीत असे पदार्थ खाण्याची सुद्धा इच्छा होते. आणि हो, काही स्त्रियांना मद्यपान, धूम्रपान करण्याची सुद्धा इच्छा होते. असे चित्रविचित्र डोहाळे गर्भवती स्त्रियांना लागतात. आयुर्वेदामध्ये गर्भवती स्त्रीला चौथ्या महिन्यांमध्ये दौहृद अवस्था प्राप्त होते असे सांगितले जाते. चौथ्या महिन्यांमध्ये गर्भाला स्थिरता प्राप्त होते. गर्भाची सर्व अंग प्रत्यंगे व्यक्त होतात. त्यामुळे गर्भाचे हृदय व्यक्त होते आणि त्या ठिकाणी चेतना जाणवते. आईचे हृदय व गर्भाचे हृदय व्यक्त झाल्यामुळे चौथ्या महिन्यांमध्ये गर्भवती स्त्रीला दौहृदनी असे म्हटले जाते, म्हणजेच दोन हृदयांची स्त्री. दौहृदनी या शब्दावरूनच डोहाळे हा शब्द आला असेल. गर्भहृदय प्रव्यक्तिभावात अभिप्रायम इंद्रियार्थेषु करोति. तसेच चौथ्या महिन्यामध्ये गर्भाचे मन व्यक्त होते व मन ज्ञानेंद्रियांशी संलग्न झाल्याने गर्भाला स्वतःच्या इच्छा निर्माण होतात आणि त्या इच्छा तो मातेमार्फत व्यक्त करू लागतो, म्हणून त्या स्त्रीला दौहृदनी असे म्हटले जाते. गर्भिणीचे मन व गर्भाचे मन यांच्या संयोगाने तिला वेगळ्याच काहीतरी गोष्टी कराव्याशा वाटतात, हव्याशा वाटतात. तिच्या योग्य इच्छा पूर्ण कराव्या व अयोग्य इच्छा वळवून सातव्या महिन्यामध्ये सीमांतोन्नयन हा संस्कार म्हणजेच डोहाळे जेवण करावा. गर्भावस्थेच्या पहिल्या 3 महिन्यामध्ये डोहाळे लागण्याची सुरुवात झालेली असते. नंतरच्या 3 महिन्यात याची तीव्रता वाढते आणि शेवटच्या 3 महिन्यात तीव्रता परत कमी होते. 16 संस्कारांपैकी हा एक संस्कार आहे. हा संस्कार साधारणतः गर्भावस्थेच्या 7व्या महिन्यात केला जातो. त्यालाच आपण डोहाळे जेवण म्हणतो. या काळामध्ये गर्भवती स्त्री शरीराने थकल्यासारखी झालेली असते. मनावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. बाळंतपणापर्यंतचे पुढचे 2 महिने तिची शारीरिक व मानसिक स्थिती चांगली राहिली पाहिजे हे सांभाळण्याकरता व डोहाळे पुरवण्याकरता हा सीमांतोन्नयन संस्कार केला जातो. यामध्ये गर्भवती स्त्रीच्या आवडीचे पदार्थ दिले जातात. डोहाळे पुरवले नाही तर काय होईल? डोहाळे पुरवले नाही तर मुलांमध्ये मूकता, बधिरता, जडता, वामन म्हणजेच उंची खूप कमी असणे, अंधत्व यासारखे दोष निर्माण होतात असे वर्णन आयुर्वेदामध्ये आलेले आहे. कोणत्याही आरोग्यासाठी चांगल्या पदार्थाचे डोहाळे लागले आणि त्या पदार्थाचे सेवन केले तर त्याचा गर्भ व गर्भवतीला फायदाच होईल. फास्ट फूड, ब्रेड, बिस्किट, आंबट, खारट, तिखट, गोड, मैद्याचे पदार्थ जसे की समोसा, कचोरी, लोणचे अशा पदार्थाचे डोहाळे लागले असतील तर एखाद्या वेळेस अल्प मात्रेत सेवन केले तर यांनी काहीच नुकसान होणार नाही. पण मद्यपान, धूम्रपान यांसारखे हानिकारक डोहाळे लागले असतील तर ते पुरवू नये.
एखाद्या अपायकारक पदार्थाचे, ज्याचा शरीराला काही फायदा नाही पण नुकसान होऊ शकते, अशा पदार्थांचे डोहाळे लागले तर असे डोहाळे न पुरवता गर्भवती स्त्रीचे मन इतर गोष्टींमध्ये वळवावे. डोहाळे लागणे ही गर्भिणी व गर्भ या दोघांच्या मनाची इच्छा आहे. जर ही इच्छा लवकर पूर्ण झाली नाही तर मनात त्याचे विचार येणार, प्रसन्न राहणार नाही. त्यामुळे गर्भातील जे मूल आहे त्याच्या मनस्थितीवर सुद्धा परिणाम होणार. त्यामुळे गर्भिणी मातेला खुश ठेवण्यासाठीच तर त्या स्त्रीचे डोहाळे पुरवावे लागतात. मातेचे मन प्रसन्न असेल तर गर्भाचे मन सुद्धा प्रसन्न राहील. मन प्रसन्न राहणे म्हणजे काय? तर सुखदुःखातही सम राहणे, आनंदी राहणे. घरात कितीतरी गोष्टी आपल्या मनासारख्या वा मनाविरुद्ध घडत असतात आणि घडतही राहणार. अशा समविषम परिस्थितीमध्ये आपले मन आनंदी ठेवणे, प्रसन्न ठेवणे हे कौशल्य प्राप्त करण्यासाठीच ही संधी परमेश्वराने आपणास दिली आहे असे समजावे. या संधीचा उपयोग करून या 9 महिन्यांच्या काळामध्ये स्वतःचे भले करून बाळाचे मन सुसंस्कारित करण्याची मोठी जबाबदारी तिने सांभाळायची असते. कोणत्याही गोष्टींनी मन नाराज होऊ द्यायचे नाही, प्रसन्न राहायचे हे आपल्या मनाला शिकवत राहायचे. हेच संस्कार स्वाभाविकपणे बाळाच्या चित्तावर होत असतात. घरामध्ये या कालावधीमध्ये आर्थिक नुकसान, अपघात, अपमृत्यू, वादविवाद, मान अपमानाचे प्रसंग घडू शकतात. पण या सर्वांचे दुःख सहजपणे पचवून मन प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न गर्भवती स्त्रीने करावा. काही घरामध्ये 9 महिन्यांपर्यंत तिच्यावर सुखाची, कौतुकाची बरसात होत असते. परंतु त्यात गुंतून पडला तर आपला अहंकार, आसक्ती व उपभोगाची वृत्ती वाढेल. यावेळी या कौतुक, प्रशंसा व सुखापासून अलिप्त होऊन सुखी नाही तर आनंदी ठेवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक करायचा असतो. दुःख पचवणे हे एक वेळ सोपे, पण सुख पचवणे त्याहून कठीण कार्य आहे. हे साधने म्हणजे पुरुषार्थ करणे अशी शिकवण गर्भवतीने स्वतःच्या मनाला द्यावी. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. या 4 व्हिडिओंना देखील अवश्य पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा.
आवश्यक लिहा.